प्रेक्षक हो नमस्कार, the state या यूट्यूब चॅनलला तुमचे मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण Chagan Bhujbalांना मंत्रिपद, BJPचा फायदा, Ajit Pawar आंचं नुकसान या विषयावरती विश्लेषण करणार आहोत. व्हिडिओला लाईक, share आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. अखेर 3 ते 4 महिन्यानंतर devendra fadnavis सरकारमध्ये chagan bhujbal यांची एंट्री झालेली आहे. Chagan bhujbal यांना ajit pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कोट्यातून मंत्रिपद मिळालेलं आहे. परंतु chagan bhujbal यांच्या येण्यामुळं म्हणजेच मंत्रिमंडळामध्ये येण्यामुळं फायदा नक्की कोणाचा झाला? ajit pawar यांच्या पक्षाचा होणार की chagan bhujbal यांच्या येण्यामुळं भारतीय जनता पक्षाचा फायदा होणार? याबद्दल सध्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मोठ्या प्रमाणात चर्चा सुरू आहे. chagan bhujbal यांना मंत्रिमंडळामध्ये घेण्यामध्ये devendra fadnavis यांची भूमिका ही महत्त्वाची राहिलेली आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात chagan bhujbal यांचं महत्त्व हे devendra fadnavis, त्याचबरोबर गृहमंत्री अमित शहा आणि नरेंद्र मोदी यांना चांगलंच माहीत आहे. 2024च्या विधानसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये BJPला आणि BJPच्या नेतृत्वाखाली महायुतीला जे अभूतपूर्व असं यश मिळालं, त्या यशामध्ये chagan bhujbal यांचा वाटा हा महत्त्वपूर्ण राहिलेला आहे. लोकसभा निवडणुकीत chagan bhujbal यांना प्रचारासाठी बोलावण्याला खरं तर महायुतीमधील नेते मंडळी तयार नव्हती किंवा महायुतीचे उमेदवार तयार नव्हते, परंतु विधानसभा निवडणुकीनंतर मात्र चित्र हळूहळू बदलतंय. chagan bhujbal राजकारणामध्ये किंवा राजकीय चर्चेमध्ये अग्रभागी दिसत आहेत. भारतीय जनता पक्षाला येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये विधानसभा निवडणुकीप्रमाणे स्वबळावरती किंवा महायुती म्हणून चांगलं यश मिळवायचं आहे. जर भारतीय जनता पक्षाला आणि महायुतीला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये म्हणजेच जिल्हा परिषद, पंचायत समिती, त्याचबरोबर नगरपालिका, महानगरपालिकांच्या निवडणुकीमध्ये चांगले यश मिळवायचं असेल तर ओबीसी मतदार BJP बरोबर असणं आणि त्यांचा मोठ्या संख्येने पाठिंबा महायुती बरोबर असणं ही महायुतीची आणि पर्यायाने BJPची गरज आहे. परंतु सध्या BJPकडे ओबीसी नेत्यांची मोठी संख्या आहे, परंतु राज्यातील सर्व ओबीसी समाजाचं नेतृत्व करेल, त्यांच्यावरती प्रभाव पाडेल आणि त्यांना आपल्या बाजूला वळवेल असा एकही नेता सध्या भारतीय जनता पक्षाकडे नाही. परंतु ती कमी महायुतीचे नेते म्हणून आणि Ajit Pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ओबीसी नेते म्हणून chagan bhujbal हे पूर्ण करू शकतात. स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांच्यानंतर ओबीसी समाजामध्ये chagan bhujbal यांना सर्वात मोठे ओबीसी नेते म्हणून ओळखले जातं. सध्या राज्यामध्ये chagan bhujbal हे सर्वात मोठे प्रभावशाली ओबीसी नेते म्हणून ओळखले जातात. chagan bhujbal यांनी विधानसभा निवडणूक असो अथवा लोकसभा निवडणूक असो, या निवडणुकीमध्ये ओबीसी समाजाच्या हितासाठी जी भूमिका घेतली त्यामुळं chagan bhujbal यांचं काही प्रमाणात राजकीय नुकसान झालं. परंतु आपल्या राजकीय जीवनातील नुकसानीचा विचार न करता chagan bhujbal यांनी कणखर आणि भूमिका घेतली. त्यामुळं विधानसभा निवडणुकीमध्ये आणि एकंदरीत लोकसभा निवडणुकीमध्ये मनोज जरांगे पाटील त्याचबरोबर मराठा समाजाच्या मतदारांच्या प्रभावामुळे chagan bhujbal यांना महायुतीचे उमेदवार हे प्रचारासाठी बोलवत नव्हते. परंतु विधानसभा निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीनं ओबीसी समुदायानं एकत्रितपणे BJPचं आणि महायुतीचं समर्थन केलं आणि त्या बळावरती ज्या पद्धतीनं भारतीय जनता पक्षाला यश मिळालेलं आहे ते अभूतपूर्व यश आहे. भारतीय जनता पक्षाचे जवळजवळ 43 आमदार ओबीसी समाजाचे निवडून आलेले आहेत. अर्थातच भारतीय जनता पक्षाचा डीएनए हा ओबीसीचा डीएनए आहे असं वक्तव्य devendra fadnavis यांनी मागे केलेलं आहे. म्हणजेच ओबीसी मतदारांच्या पाठिंब्यावरती भारतीय जनता पक्षाला निवडणुकीमध्ये म्हणजेच विधानसभा निवडणुकीत यश मिळालेलं आहे, हे लपून राहिलेलं नाही. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत हे यश असंच टिकवायचं असेल आणि त्यामध्ये वाढ करायची असेल तर chagan bhujbal यांच्यासारखा मोठा ओबीसी नेता, ज्या नेत्याची ओबीसी समाजामध्ये चांगली अपील आहे, ज्या नेत्याच्या अपीलवरती संपूर्ण ओबीसी समाज एकत्र होऊ शकतो, हे devendra fadnavis यांना, त्याचबरोबर गृहमंत्री अमित शहा, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांना चांगलंच माहित आहे. समता परिषदेच्या माध्यमातून म्हणजेच महात्मा फुले समता परिषदेच्या माध्यमातून देश पातळीवरती असेल किंवा राज्य पातळीवरती असेल, ओबीसी समाजाला एकत्र करण्यासाठी, ओबीसी समाजाच्या हक्क आणि अधिकारांसाठी chagan bhujbal यांनी वेळोवेळी आवाज उठवलेला आहे. म्हणजेच chagan bhujbal हे कोणत्याही पक्षात असोत, chagan bhujbal हे शिवसेनेमधून काँग्रेसमध्ये आले, काँग्रेसमधून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना झाल्यानंतर ते sharad pawar यांच्या बरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आले आणि अखेर ज्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची विभागणी झाली त्यावेळी chagan bhujbal यांनी ajit pawar यांचं नेतृत्व स्वीकारून त्यांच्याबरोबर जाणं पसंत केलं. परंतु chagan bhujbal यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीमध्ये जरी 3-4 पक्षामध्ये काम केलं असलं तरी सुद्धा त्यांनी राजकीय पक्षामध्ये काम करताना आपली ओळख ही स्वतंत्रपणे निर्माण केली, वाढवली आणि आपला राजकीय प्रभाव त्यांनी राजकीय पक्षामध्ये दाखवून दिला, टिकवून ठेवला आणि त्याच राजकीय प्रभावाची दखल ही वेळोवेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये असताना sharad pawar यांना घ्यावी लागली, ती आता ajit pawar यांना घ्यावी लागते. त्याचबरोबर भारतीय जनता पक्षाला सुद्धा प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षरित्या chagan bhujbal यांची मोठी राजकीय गरज भासताना दिसते. म्हणजेच chagan bhujbal ज्या पद्धतीनं आक्रमकपणे ओबीसी समाजाच्या हितासाठी, ओबीसी आरक्षणासाठी जी कडक भूमिका घेत आहेत, त्यामुळं मोठ्या प्रमाणात मराठा समाजाचा रोष हा chagan bhujbal यांनी खरंतर एक प्रकारे ओढवून घेतलेला आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात chagan bhujbal यांनी वेळोवेळी प्रखर टीका केलेली आहे. त्यामुळं एक प्रकारे ओबीसी समाजाचे हितचिंतक किंवा ओबीसी समाजाच्या हितासाठी, ओबीसी समाजाच्या आरक्षणाच्या बचावासाठी भूमिका घेणारा नेता म्हणून chagan bhujbal हे समोर येताना दिसत आहेत. आणि एकंदरीत विधानसभा निवडणुकीचा विचार केला अथवा लोकसभा निवडणुकीचा विचार केला तर या निवडणुकीमध्ये ओबीसी मतदारांनी BJPला साथ दिलेली आहे. विशेष करून विदर्भ, उत्तर महाराष्ट्र या भागामध्ये BJPला म्हणजेच भारतीय जनता पक्षाला ओबीसी मतदारांची चांगली साथ मिळालेली आहे. त्याच बळावरती 132 पैकी जवळजवळ 43 आमदार ओबीसी समाजाचे BJP जे निवडून आलेले आहेत. एकंदरीत 288 पैकी ओबीसी आमदारांची संख्या यावेळच्या विधानसभा निवडणुकीमध्ये वाढलेली आहे. म्हणजे एक प्रकारे ओबीसी समाजाने विधानसभा निवडणुकीमध्ये भरभरून महायुतीचं पर्यायाने बीजेपीचं समर्थन केलेलं आहे. हे समर्थन टिकवायचं असेल तर ओबीसी समाज आपल्याबरोबर राहणं आणि ओबीसी समाजाला महायुती बरोबर ठेवेल, पर्यायाने बीजेपी बरोबर ठेवेल अशा अपील ओबीसी समाजामध्ये अपील असणाऱ्या प्रभावशाली नेत्याची सध्या बीजेपीला आणि महायुतीला गरज आहे. ती गरज chagan bhujbal पूर्ण करताना दिसत आहेत. आणि याच कारणामुळे खरं तर chagan bhujbal यांची devendra fadnavis यांच्या सरकारमध्ये एंट्री झालेली आहे. devendra fadnavis यांच्या सरकारचा ज्यावेळी मंत्रिमंडळ विस्तार झाला त्यावेळी खरं तर chagan bhujbal यांना अखेरच्या क्षणी डावलण्यात आलं. chagan bhujbal मंत्रिमंडळामध्ये असावेत असा devendra fadnavis यांचा आग्रह होता, असं स्वतः chagan bhujbal यांनी सांगितलेलं आहे. chagan bhujbal यांचं राजकीय पुनर्वसन झालं पाहिजे ही भूमिका केंद्रीय गृहमंत्री अमित शहा त्याचबरोबर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचीही होती, असं chagan bhujbal यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे एक प्रकारे chagan bhujbal हे जरी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे म्हणजेच अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये असले तरी सुद्धा त्यांची जवळीकता ही मुख्यमंत्री devendra fadnavis त्याचबरोबर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्याबरोबर जास्त दिसत आहे. chagan bhujbal यांच्या मंत्रिमंडळामध्ये येण्यामुळं राज्य पातळीवरती भारतीय जनता पक्षाला आणि महायुतीला फायदा मिळेलच, परंतु त्याचबरोबर chagan bhujbal यांचं राष्ट्रीय पातळीवरती असलेलं काम ओबीसी समाजामध्ये जनजागृती करण्यासाठी महात्मा फुले समता परिषदेच्या माध्यमातून वेगवेगळ्या राज्यामध्ये मेळावे आयोजित करण्याचं काम वेळोवेळी chagan bhujbal यांनी केलेले आहे. त्यामुळे येणाऱ्या बिहार विधानसभा निवडणुकीत chagan bhujbal यांचा उपयोग BJP करून घेऊ शकतं. जातनिहाय जनगणनेला खरं तर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी संमती दिलेली आहे. सुरुवातीला जातनिहाय जनगणना नको अशी भारतीय जनता पक्षाची भूमिका होती, परंतु स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे असतील, मंत्री chagan bhujbal असतील यांच्यासारखे नेते वारंवार सांगत होते की जातनिहाय जनगणना झाली पाहिजे.
भारतीय जनता पक्ष खरं तर प्रत्येक निर्णयाचं म्हणजे प्रत्येक निर्णय जो निर्णय चांगल्या पद्धतीने घेतलेला असेल त्या निर्णयाचं श्रेय कसं आपल्याला मिळेल याची तरतूद भारतीय जनता पक्षाकडून चांगल्या पद्धतीने केली जाते. जातनिहाय जनगणनेचं श्रेय नरेंद्र मोदींना मिळावं, भारतीय जनता पक्षाला मिळावं या हेतूने सुद्धा chagan bhujbal यांना एक प्रकारे सक्रिय करण्याचं काम BJPने केलेलं आहे. म्हणजे एक प्रकारे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कोट्यामधून जरी chagan bhujbal मंत्री झाले असले तरी सुद्धा त्यांचा फायदा मात्र BJPला जास्त प्रमाणात होताना दिसतोय. chagan bhujbal यांची ओबीसी नेता असणारी प्रतिमा आणि एकंदरीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा खरं तर मराठ्यांचा पक्ष म्हणून ओळखला जातो. या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला जो मोठ्या प्रमाणात पाठिंबा मिळतो तो मराठा समुदायाचा पाठिंबा मिळतो अशी एक ओळख किंवा समज तयार झालेली आहे. त्यामुळे chagan bhujbal यांनी मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात घेतलेल्या भूमिका असतील यामुळे कुठेतरी chagan bhujbal यांच्यावरती ओबीसी समाज सॉरी मराठा समाज हा खरं तर एक नाराज आहे. chagan bhujbal यांच्या सक्रियतेमुळं, त्यांच्या आक्रमकपणामुळं मराठा समाज हा ajit pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षापासून बाजूला जाऊ शकतो, तो eknath shinde यांच्या शिवसेनेकडे वळू शकतो. त्यामुळं एकंदरीत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत chagan bhujbal यांच्या एंट्रीमुळं ओबीसी समुदाय हा एकजूटपणे महायुतीला मतदान करू शकतो किंवा महायुतीच्या बाजूने राहावं यासाठीच खरं तर chagan bhujbal यांची मंत्रिमंडळामध्ये एंट्री करण्यात आलेली आहे का असा प्रश्न खरं तर सध्या चर्चेमध्ये दिसतोय. chagan bhujbal यांच्या येण्यामुळं खरंच ओबीसी मतदारांचा मोठ्या प्रमाणात पाठिंबा भारतीय जनता पक्षाला मिळेल का किंवा महायुतीला मिळेल का हे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या निकालानंतर कळेल. परंतु सध्या तरी chagan bhujbal यांच्या येण्यामुळं महायुती किंवा विशेष करून devendra fadnavis असतील, भारतीय जनता पक्ष असेल यांना एक प्रकारे बळ मिळालेलं दिसत आहे. म्हणजेच एक प्रकारे भुजबळांचं बळ हे भारतीय जनता पक्षाबरोबर दिसतंय आणि भुजबळ यांच्या येण्यामुळं भारतीय जनता पक्ष devendra fadnavis खुशी दिसतात, तर chagan bhujbal यांच्या एंट्रीमुळं ajit pawar काहीसे हातबल वाटत आहेत. धन्यवाद. व्हिडिओला लाईक, share आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका.